नमस्कार. विदर्भासाठी दैनिक हवामान माहिती, सिनॉप्टिक माहिती. चक्रवाती अभिसरण उत्तर छत्तीसगड आणि लागतच्या भागावर स्थित आहे. सरासरी समुद्र सपाटावरील मान्सून ट्रफ रेषा आता बिकानेर, देवमाली, हमीरपूर, डाल्टनगंज, जमशेदपूर, दिघा आणि तेथून आग्नेय दिशेने ईशान्य बंगालच्या उपसागरापर्यंत आहे. नैऋत्य उत्तर प्रदेशचे वायव्य बंगालच्या उपसागरात एक ट्रफ रेषा चक्रवाती अभिसरण जे उत्तर छत्तीसगड आणि लागतच्या भागावर स्थित आहे व उत्तर ओडिशा ओलांडून जात आहे. ईशान्य अरबी समुद्रापासून येणारी ट्रफ रेषा उत्तर छत्तीसगडवर स्थित चक्रवाती अभिसरण आणि लागतच्या भाग ओलांडून दक्षिण गुजरात, उत्तर मध्य महाराष्ट्र, दक्षिण मध्य प्रदेश पर्यंत जात आहे. यावर आधारित पुढील 3 दिवस हवामानाचा अंदाज असा आहे. दिवस 1 11 जुलै विदर्भातील जिल्हे चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये बहुधा सर्वत्र हलका ते मध्यम पाऊस आणि बाकी जिल्ह्यांमध्ये विरळ ठिकाणी हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. दिवस 2 12 जुलै विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये बहुधा सर्वत्र हलका ते मध्यम पाऊस आणि दिवस 3 विदर्भातील जिल्हे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये बहुधा सर्वत्र आणि बाकी साऱ्या जिल्ह्यांमध्ये विरळ ठिकाणी हलका ते मध्यम पावसाची अपेक्षा आहे. पुढील 3 दिवस हवामानाचा इशारा. दिवस 1 11 जुलै विदर्भातील जिल्हे नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये वीज मेघगर्जनाची शक्यता आहे. दिवस 2 विदर्भातील जिल्हे अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूरमध्ये वीज मेघगर्जनाची शक्यता आहे. दिवस 3 13 जुलै कुठलीही धोक्याची सूचना नाही. स्थानिक शहर हवामानाचा अंदाज. येणाऱ्या दिवसांमध्ये विदर्भातील काही शहरांमध्ये वीज मेघगर्जना अपेक्षित आहे. तसेच जनरली क्लाउडी ते पार्टली क्लाउडी स्काय अपेक्षित आहे. कमाल तापमानात 48 तासात 2 ते 3 डिग्री सेल्सिअसने वाढ होण्याची शक्यता आहे. त्यानंतर कुठलाही मोठा बदल अपेक्षित नाही. तुम्ही आमचे social media platform Instagram, Twitter, Facebook, यूट्यूबला भेट देऊ शकता. तसेच आधिकारिक वेबसाईट mausam.imd.gov.inवर लॉग इन करून अधिक माहिती प्राप्त करू शकता. धन्यवाद.